संत एकनाथ प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय चितेगाव येथे 78वा भारतीय स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा. कार्यक्रमाचे अध्यक्ष व प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते राष्ट्रपिता महात्मा गांधी व भारतरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या हस्ते प्रतिमाचे पूजन करण्यात आले. सचिव गणेशराव पा वाघचौरे साहेब यांच्या हस्ते ध्वजाचे ध्वजारोहण करण्यात आले. त्यानंतर सन 2023 ते 24 मध्ये झालेल्या तालुकास्तरीय पावसाळी क्रीडा स्पर्धेत यश संपादन केलेल्या विद्यार्थ्यांना प्रमाणपत्राचे वितरण मान्यवरांचे हस्ते करण्यात आले. या ध्वजारोहण कार्यक्रमप्रसंगी उपस्थित चितेगाव ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच व सर्व ग्रामपंचायत सदस्य व पोलीस पाटील, तलाठी साहेब, ग्रामसेवक साहेब, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शालेय समिती अध्यक्ष, उपाध्यक्ष व सर्व सदस्य, सर्व पत्रकार बंधू, चितेगाव केंद्राचे केंद्र प्रमुख, सर्व बँकेचे पदाधिकारी, आरोग्य विभागाचे सर्व पदाधिकारी, गावातील प्रतिष्ठित नागरिक, शाळेचे माजी विद्यार्थी व पालक वृंद उपस्थित होते. कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित शाळेचे मुख्याध्यापक ज्ञानदेव शिंदे सर, प्राथमिक विभागाचे मुख्याध्यापक शिवाजी भादे सर, सहशिक्षक रंगनाथ लघाने sir, Machhindra Nage sir, Dilip Narwade sir, Sanjay Khaire sir, Sandeep Patil sir, Ambadas Kasule sir, Sanjay Jadhav sir, Manohar Shimpi sir, Vijaya Chavan madam, Suchita Jadhav madam, Anita Anantwar madam, Swati Surashe madam, Nandkishor Gorde sir, Harihar Awhad sir, Tushar Misal sir, Badrinath Shinde sir, Manisha Jadhav madam, Sau Alka Magar madam, Rajendra Rodi sir, Sachin Adsare sir, शिक्षकेतर कर्मचारी कलीम पठाण सर, भाऊसाहेब शेंगळे सर, सतीश माळोदे, प्रदीप मलपुरे व विद्यार्थी उपस्थित होते. सूत्रसंचालन श्री रंगनाथ लघाने सर तर आभार प्रदर्शन श्री हरिहर आव्हाड सर यांनी केले.
पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्चल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे, जय हे, जय हे, जय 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 जय.
दे सलामी इस तिरंगे को जिससे तेरी शान है. सौ वाकचौरे मॅडम, त्याचप्रमाणे ग्रामपंचायतचे सरपंच कृष्णा पाटील गिधाणे, त्याचप्रमाणे गावातील सर्व ग्रामपंचायतचे सर्व सन्माननीय सदस्य, केंद्र प्रमुख आणि सर्व गावातील प्रतिष्ठित नागरिक.